या ठिकाणी
सर्व शिवाजी पुतळ्यापाशी ज्या कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे त्यांना विनंती आहे की आपण इथं सभेच्या समोर येऊन बसावं, तिथं कोणीही गर्दी करू नये रस्त्याच्या.
सर्वांना विनंती आहे, जर जागा कमी पडत असेल तर शिवाजी महाराज पुतळ्याच्या प्रांगणामध्ये बसलं तरी चालतंय, पाठीमागचं गेट उघडं आहे. सर्वांना विनंती आहे, आतमध्ये बसलं तरी चालेल.
यानंतर वैराग नगर परिषदेचे नगरसेवक प्रफुल्ल बालशंकर यांनी आपले विचार व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथमतः सर्व महापुरुषाला मी अभिवादन करून सर्व व्यासपीठाला नमस्कार करतो आणि समोर बसलेले माझे माता भगिनी, वास्तविक पाहता मला काय राजकीय टीका करायच्या नाही.
खाली होत ना तेवढं.
मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचं की आपण सगळ्यांनी मिळून राजभाऊ राऊत यांच्या विकासाला मतदान करावं आणि राजभाऊ राऊत यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, एवढीच या प्रसंगी मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर RPIचे युवक अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज कांबळे यांनी आपले विचार व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती.
हो, या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्याचे विकासरत्न संघर्ष नायक लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या सभेसाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहेत. या ठिकाणी समस्त बार्शी तालुक्यातील दलित समाज आणि आपल्या सर्व मागासवर्गीय समाजांना माझी एक विनंती आहे मित्रांनो, राजाभाऊ राऊत हे आपल्या समाजासाठी सर्व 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 गुणसंपन्न असलेलं नेतृत्व आहे मित्रांनो. राजाभाऊ राऊत यांनी आपल्या समाजाला, बौद्ध समाजाला तसं वैराग गाडेगाव रोड या ठिकाणी 2 कोटी 53 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आपल्याला बुद्ध विहारासाठी जागा दिलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर असा दुसरा प्रश्न राजाभाऊ राऊतांनी आपला मार्गी लावलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णाकृती पुतळा होणार आहे आपल्या कोर्टापुढे, असा भव्य दिव्य असा पूर्णाकृती पुतळा तिथं त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यानंतर राजाभाऊंनी प्रत्येक दलित समाजात जाऊन प्रत्येक बौद्ध विहाराला निधी दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी सर्व दलित वस्तीचे सुधारण्याचे काम केलेले आहे. त्याच्यामुळे मी मित्रांना सर्वांना सांगतो की पूर्ण दलित समाज, पूर्ण मागासवर्गीय समाज, तसंच दलित समाजच नाही तर प्रत्येक पूर्ण समाजासाठी भाऊंनी सगळ्यांना भरघोस निधी दिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, भाऊंच्या सभेसाठी कुठल्या स्टार प्रचारची गरज नाही, फक्त अख्ख्या दर्यापूरच्या राजाभाऊची गरज आहे, लक्षात ठेवा मित्रांनो फक्त हे. आणि त्याच्यामुळे कुठला स्टार प्रचारकची गरज नाही, फक्त येणाऱ्या 20 तारखेला लक्षात ठेवायचं आपल्याला, जर भाऊ आमदार झाले तरच आपल्या तालुक्याचा विकास होणार आहे. विरोधकांनी 5 व 25 वर्ष काय केलं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण फक्त विकासाला मत द्यायचंय. तुम्ही बार्शी शहर असू द्या, तालुका असू द्या, प्रत्येक ठिकाणी भाऊन विकास केलेला आहे आणि भाऊन प्रत्येकाच्या समाजाचे प्रश्न सोडवलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला फक्त आणि फक्त 3 नंबर बाणासमोरचं बटन दाबून राजाभाऊ राऊतांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. राजाभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
यानंतर प्रमोदजी वाघमोडे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आदरणीय नेते, आमदार आणि आपले लाडके उमेदवार राजाभाऊ राऊत यांचं आगमन व्यासपीठावरती होत आहे. तरी सर्व पुढे उभं राहिलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध आहे, आपण खाली बसून घ्यावं.
आज आपले लाडके नेते, पाणीदार आमदार, दमदार आमदार, विकासरत्न आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांच्या प्रचारानिमित्त वैराग या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला उपस्थित आमदार साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहे. तत्पूर्वी वैराग भागाचे नेते आदरणीय संतोषदादा निंबाळकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व भागातील ह्या वैराग आणि वैराग परिसरातील मतदार बंधू, कार्यकर्ता बंधू, वयोवृद्ध तरुण मित्र बांधव, आज आपण बघितलेलं आहे, अनेक वक्त्यांनी सांगितलं, परंतु मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की 2.5 वर्षातला विकास बघा आणि 35 वर्ष यांनी काय दिवा लावला हे बघा. कारण या तालुक्याला जर चांगले दिवस आणायचे असतील, जर तालुक्यामध्ये चांगली स्वप्न आपल्याला साकार करायची असतील आणि या वैराग भागातील जो कारखाना त्यांनी बंद पडलाय तो जर पुन्हा चालू करायचा असेल आणि वैराग भागामध्ये MIDCची निर्मिती करायची असेल आणि गावगावचा विकास करायचा असेल, तरुणांच्या हाताला काम मिळवायचं असेल, तर माझ्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला फक्त कोण आणू शकताय तर ते एकमेव राजाभाऊ राऊत. माझी आपल्याला विनंती आहे, हा तालुका सुजलाम सुफलाम आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये जर लक्ष्मी नांदवायची असेल तर आपल्याला फक्त राजाभाऊला निवडून द्यावं लागणार आहे. कारण 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राजाभाऊनी 4000 कोटीपेक्षा जास्त निधी या तालुक्याला आणला. एकही गाव असं नाही की त्या गावामध्ये 2 कोटी, 3 कोटी, 10 कोटी, 20 कोटी, 30 कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम फक्त आणि फक्त राजाभाऊनी केलेलं आहे. 2.5 वर्षामध्ये 4 कोटी, 4000 कोटी, तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याच्या 2.5 पट म्हणजे 1000 कोटीपेक्षा जास्त निधी या तालुक्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि या तालुक्यामध्ये सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय हा तालुका राहणार नाही. आणि जर शेतकऱ्यांना चांगले दिवस आणायचे असतील तर येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला राजाभाऊला विधानसभेत पाठवल्याशिवाय तुमच्या आमच्या समोर दुसरा प्रश्न नाही. बांधवांनो, हा नेता म्हणजे असा आहे, 18 पगड जातींना बरोबर घेऊन काम करणारा नेता आहे. 18 पगड जातींची लोक आहेत. तुम्ही काल बघितलं असेल या वैरागच्या मातोश्री मंगल कार्यालयामध्ये.